नमस्कार सगळ्यांना. सगळे कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी पूनम. माझं नवीनच चॅनल सुरू केलं आहे यूट्यूबवर. त्या चॅनलचं नाव आहे Homelicious Poonam. बरेच म्हणजे जणांचा प्रतिसाद मला मिळतो आहे. धन्यवाद सगळ्यांना. आणि माझा आजचा विषय आहे की margashirsh guruvaar, ज्यावरती आधी मी व्हिडिओ शेअर केला, त्याला भरपूर व्ह्यूज आलेत. सगळ्यांचे धन्यवाद. सबस्क्राईब मात्र हळूहळू करतील, कारण की माझं नवीनच चॅनल आहे. त्यावरती विश्वास बसायला हवा ना की हिला मी सबस्क्राईब करते आहे आणि हिचं खरंच चॅनल योग्य आहे की नाही, ते तुम्हाला पुढे दिसतील. मी जास्त अपेक्षा करत नाही, कारण की मला माझ्यावरती विश्वास आहे की मी माझं 100% देण्याचा प्रयत्न करेल. माझे व्हिडिओज जे शेअर करेल ना, ते अगदी मनापासनं, खाद्य असो, खाद्यावरती असो की माझी लाईफस्टाईल असो, माझे फॅमिली फंक्शन असो, त्यावरतीही व्यवस्थित मी असं माझे व्हिडिओ शेअर करणार तुम्हापर्यंत. आता माझी नवीन सुरू करते आहे टिफिन रेसिपी. लहान मुलांना हिवाळ्यामध्ये काय आपण द्यावं, हेल्दी टिफिन रेसिपी मी सुरू करते आहे. त्याकरता तुमचा मला प्रतिसाद हवा आहे. तुम्ही नक्कीच माझे व्हिडिओज बघा, त्यानंतरच तुम्ही सबस्क्राईब करा. आणि आज मला बोलायचं आहे ह्या टॉपिकवरती की margashirsh guruvaar चौथा येतो आहे. बरेच जणांना प्रश्न पडत आहेत की आपण काय करावं, सफला ekadashi आलेली आहे. सफला एकादशीच्या दिवशी आपण पारणं करायचं की नाही, पारणं म्हणजे तिला खीरपुरी दाखवून आपलं udyapan करायचं की नाही. udyapan हे नक्कीच करावं, कोणी करावं आणि कोणी करू नये या व्हिडिओमध्ये मी सांगते. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघा आणि त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. कमेंट नक्की करा, मला काय करायचं आणि काय नाही, तुम्हाला काय आवडेल बघायला, काय तुम्हाला नवनवीन रेसिपीज आवडतील त्या नक्की सांगा. चला तर आपण नवीन मुद्द्यावरती आपल्या त्या येऊया परतच. सफला ekadashi चौथ्या गुरुवारी आलेली आहे मार्गशीर्ष महिन्याला. त्या दिवशी ज्या गृहिणी किंवा ज्या स्त्रियांनी हे मार्गशीर्ष लक्ष्मींचे गुरुवार केले आहेत त्यांनी सफला एकादशीच्या दिवशी udyapan करावं. ज्यांना ekadashi नाही आहे त्यांनी, बरं का, ज्यांना ekadashi नाही त्यांनी, पुन्हा सांगतीये, सफला एकादशीच्या दिवशी जे 12ही महिने ekadashi करत नाही, दर महिन्याला एक ekadashi येते, ज्या गृहिणी किंवा स्त्रिया ekadashi करत नाही त्यांनी हे udyapan करावं.
आणि त्याचं पूर्ण सुवासिनींना 5-7 सुवासिनींना पुस्तकं देऊन आणि देवीला छान नैवेद्य दाखवून, ही विष्णुलक्ष्मी आहे, तिला तुम्ही नैवेद्य दाखवून त्या दिवशी तुम्ही उद्यापन करावं. पण जे लोक, ज्या स्त्रिया गृहिणी हे उपवास करत आहेत, ज्या सफला ekadashi म्हणा, कुठलीही ekadashi ही पंधरवाडी ekadashi म्हणा, महिन्यातली जी ekadashi येते त्या करतात, त्या गृहिणींनी दुसऱ्या दिवशी शुक्रवारी देवीचं उद्यापन करावं. त्या दिवशी तिला नैवेद्य दाखवावं, तिचं आवडीचं जे काही तुम्ही खीर, शिरा, पुरी, भाजी पोळी, वरण भात जे दाखवता ते. आणि त्या दिवशी तुम्ही तुमच्या सुवासिनींना, कुमारी सुवासिनींना, मैत्रिणींना तुम्ही तिथे आपल्या घरी आदरास्तव बोलावून त्यांना पुस्तकं अर्पण करावी आणि मनोभावे तिची प्रार्थना करून तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, ज्या इच्छा तुम्ही तिच्याजवळ व्यक्त केल्या आहेत त्या तुमच्या खरंच पूर्ण होणार. आणि आता तुम्हाला सुटलाच असेल ना प्रश्न की सफला एकादशीला चालतं की नाही चालत. आता कळलं आहे का? ज्या पुन्हा एकदा सांगते, ज्या गृहिणी ekadashi ही करत नाही त्यांनी गुरुवारी तिचं उद्यापन करावं. 4 गुरुवार पडतायत बरं का. कोणी बरेच गृहिणींनी ना मी ऐकण्यात आलेलं आहे की तिसऱ्याच गुरुवारी उद्यापन करून घेतलं आहे, तिसऱ्याच, असं काहीही नाही आहे. सफला ekadashi म्हणजे ही विष्णुलक्ष्मी, विष्णू श्री कृष्णाचा हा उपवास असतो. खूप छान योग्य याच्यावरती आलेली आहे. त्या दिवशी तुम्ही तुमचं उद्यापन करू शकता. आणि पुन्हा सांगते बरं, तुम्हाला वाटत असेल तर मी पुन्हा पुन्हा रिपीट करते आहे, माझा व्हिडिओ हा त्याच करता आहे. त्याच्यावर उपाय काय आहे? ekadashi आली आहे तर उपाय हाच आहे, ज्या गृहिणी ekadashi करत नाही त्यांनी गुरुवारी चौथ्या गुरुवारी उद्यापन करावं. आणि ज्या गृहिणी किंवा स्त्रिया, मुली ज्यांनी कोणी हे गुरुवार केलेले आहेत, margashirsh guruvaar, त्यांनी शुक्रवारी उद्यापन करायचं ज्यांना ekadashi असते त्यांनी. आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगते बरं तुम्हाला, एकादशीच्या दिवशी भात स्त्रियांनी खाऊ नये. मी यावरती व्हिडिओ नक्कीच बनवणार आणि त्याचे काय परिणाम होते हे बघण्याकरिता तुम्ही माझ्या व्हिडिओपर्यंत पोहोचा बरं का. आणि तो ओपन करून पूर्णपणे बघा, शेवटपर्यंत बघा, त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट द्या बरं का. आणि ऐका, मी आता माझी हिवाळ्यातली माझ्या मुलीला मी टिफिनमध्ये काय, प्रत्येकच गृहिणींना प्रश्न पडतो की हिवाळ्यामध्ये काय, उन्हाळा प्रत्येक वेळेसच पावसाळा, जोपर्यंत आपलं 1 इयर ह्या मुलांचं शेवटपर्यंत संपत नाही तोपर्यंत आपण टिफिनमध्ये काय द्यावं. मी माझा नक्कीच प्रयत्न करेल. आता माझी हिवाळ्यातली टिफिन सिरीज सुरू होती आहे आणि त्या टिफिन सिरीजला तुमचा प्रतिसाद मिळावा याकरिता, तुम्ही माझ्या चॅनलपर्यंत पोचावं याकरता तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि माझी व्हिडिओची लिंक तुम्हापर्यंत पोचण्याकरिता तुम्ही बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवरती टिक करा प्लीज, एवढी रिक्वेस्ट आहे. धन्यवाद.